रायगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच व सदस्यांचा डॉक्टर बच्छिरे यांच्या हस्ते शिवसेना उबाठामध्ये प्रवेश. रायगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच व सदस्यांचा तालुका उपप्रमुख श्रीकांत नांगरे यांच्या नेतृत्वात जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व विधानसभा निवडणूक निरीक्षक नितीन धुमाळ यांच्या हस्ते शिवसेना उबाठामध्ये प्रवेश करण्यात आला. शिवसेना भवन लोणार येथे पार पडलेल्या प्रवेश सोहळ्यात रायगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच गणेश नांगरे, ग्रामपंचायत सदस्य रमेश बहिरे, गजानन बेले, दुधगीर पवार, सचिन शिंदे व भीमराव कोकाटे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका उपप्रमुख श्रीकांत नांगरे यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे व विधानसभा पक्ष निरीक्षक नितीन धुमाळ यांच्या हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बच्छिरे यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन विधानसभेचे काम जोमाने करा व शिवसेनेच्या उमेदवारास निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली आहे. या प्रसंगी तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, उपतालुका प्रमुख श्रीकांत नांगरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. उबेद कुरेशी, लोणार.